संगमेश्वर कॉलेजमधील भूगोल विभागातील विद्यार्थ्यांची सोलापूर महानगरपालिका सोलापूर येथे अभ्यास भेटीचे आयोजन करण्यात आले. भूगोलाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट असलेले नगर नियोजन, नागरीकरण, घनकचरा व्यवस्थापन, स्मार्ट सिटी व नागरी समस्या याविषयीचे प्रात्यक्षिक ज्ञान घेण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेत विद्यार्थ्यांनी भेट दिली. या भेटीत Integrated Command and Control Centre येथील घनकचरा संकलन आणि त्यांचे नियंत्रण, तसेच सोलापूर शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी वाहतूक यंत्रणेचे नियंत्रण, याशिवाय सोलापूर शहर व हद्दवाढ परिसरात पाणी पुरवठ्याच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केले जाणारे ऑनलाईन नियंत्रणाची विद्यार्थ्यांनी माहिती घेतली. नव्यानेच सुशोभीकरण करण्यात आलेली महानगरपालिकेची ऐतिहासिक वास्तू, याशिवाय महानगरपालिकेतील प्रशासकीय कार्यालय, विविध विभाग यांची सखोल माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. सोलापूर शहराचा विकास, नगर नियोजनाचा इतिहास आणि वस्तुस्थिती यांची माहिती दृकश्राव्य तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना देण्यात आली. महानगरपालिकेचे सभागृह, महापौरांच्या दालनास भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान नितीन साके, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी, गणेश बिराजदार, जनसंपर्क अधिकारी, मतीन सय्यद, सहाय्यक संगणक प्रोग्रामर, मनीष भिष्णूरकर, उपसंचालक नगररचना विभाग, आनंद जोशी, सहाय्यक अभियंता नगररचना विभाग, प्रमोद गोविंदवार, कनिष्ठ अभियंता नगररचना विभाग यांनी विविध विभागांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी विद्यार्थ्यांना नागरी कर्तव्य समजावून सांगितले. या भेटीस महाविद्यालयातील एकूण पंचावन्न विद्यार्थी उपस्थित होते. या अभ्यास भेटीसाठी प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर राजकुमार मोहरकर, डॉक्टर शिवाजी मस्के यांचे मार्गदर्शन लाभले. ही भेट यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर मंजू संगेपाग, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक अनिता पवार, धनंजय बच्छाव यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.